जे आजचं टिफिनचं कॉम्बिनेशन आहे ना ते खूप छान आहे. भरलेली भेंडी, त्यासोबत टोमॅटो सार आणि कारली फ्राय आहेत, म्हणजे तीळ वगैरे लावून फ्राय केलेली त्याचबरोबर बनवले गोडामध्ये शेवयाची खीर.
आणि त्याचबरोबर
पण मी टिफिनमध्ये ही काही भेंड्याची भाजी घेणार नाही, मला काही एवढी फारशी आवडत नाही, पण घरामध्ये माझ्या लेकाला खूप आवडते म्हणून मी बनवतेच बनवते. वगैरे पॅक करून मी निघाले ऑफिसला आणि आज सुपर डुपर लेट होती, ट्रेन सुद्धा मिस झाली होती माझी.
टिफिन वगैरे माझ्या लंचमध्ये मी
मी मागवले सफेद वाटाण्याची उसळ, एवढी तिखट होती बाप रे. संध्याकाळी मला फायनली इनो घ्यावा लागला ह्यासाठी. खीर तर ऑल टाइम मस्त. त्यानंतर ना सकाळपेक्षा संध्याकाळचा अवतार खूप भयानक असतो. चला मग घरी पोहोचलेली आहे मी, आता तयारी करते डोसा. बॅटर फ्रीजमधून काढलेले बटाटे उकडले, चटणी तयार झालेली आहे आणि भाजीची तयारी सुद्धा झाली, भाजी सुद्धा झाली आणि पेपर डोसे बनवून घेतले.
डोस्याची.
एक नवीन प्रकार सुद्धा बनवला, चीज, ऑनियन वगैरे भाजी वगैरे सगळं टाकून. पण मला ह्यातलं काही पाहिजे नव्हतं, मला सिंपल आणि सोपं चटणी भाजी आणि एकदम क्रिस्पी असा पेपर डोसा. तिला सकाळचा सार आणि भाजी थोडी होतीच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा. बाय.